चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. कणकवली नाटळ ग्रामसभेतच तुंबळ हाणामारी झाली. दोन गट एकमेकांना भिडलेत. यात काहींच्या डोक्याला मार लागलाय तर काहींचे हात फ्रॅक्चर झालेत. सर्वच जखमींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. काही दिवसांपूर्वी तंटामुक्ती अध्यक्ष गणेश सावंत यांना झालेल्या मारहाणीनंतर नाटळ गावात ग्रामसभा होती. या ग्रामसभेत भाजप आणि उद्धव ठाकरे या दोन्ही गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली. काहींनी खुर्च्याच फेकून मारल्या अशी उपस्थितांनी माहिती दिली. यात भाजपचे 3 जण गंभीर जखमी झाले. महेंद्र भास्कर गुडेकर, दीनानाथ पंढरीनाथ सावंत, किशोर विठ्ठल परब तसेच उद्धव ठाकरे सेनेचे गणेश सावंत, पद्माकर पांगम, प्रदीप वसंत सावंत, ऋषिकेश सावंत असे 7 जण जखमी आहेत. त्यातील 6 जण हे रुग्णालयात आहेत. यातील एकानं तक्रार देण्यासाठी पोलीस ठाणे गाठलं. घटनेची माहिती समजताच उपजिल्हा रुग्णालयात माजी जिल्हाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी धाव घेतली. तसेच सतीश सावंत, युवा जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक यांनी देखील कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी रुग्णालय गाठलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.